मागण्या उद्या पण आली होती, ती पण येईल आता.
काय बोलतोस? आणि जंगलवाला शॉट.
त्याला राणा मिळात का सांगू नको. इकडे आता मनव गेले.
काय बोलतोस?
मग थांब येईल बघ, थांब.
आपण राहिलाय कुठं? तो पण मागोमाग होता, काही दिसत नाही. येतात वाटतं, चावल येते. हा बघ, राजविंड राजविंड.
त्याचा पोपट मेला, कोकणीच खातच नाही.
काय खाईत नाही?
सेनापती, आपल्या आनंदी महोत्सवाची तयारी कुठपर्यंत पोचली?
महाराज, आता होईलच.
होय, लवकरात लवकर करा.
ठीक आहे महाराज.
सेनापती, कार्यक्रमाची तयारी कुठपर्यंत पोहोचली?
राजकुमार,
ग्रॅज्युएशन.
आपण कुठे होतात?
अरे मागं होता.
सर्व काही व्यवस्थित आहे ना?
सगळं okay. I am fresh fresh.
अरे ये, तो शॅम्पून घे, शॅम्पून.
महाराज, आता होईलच तयारी आपली.
ठीक आहे, लवकरात लवकर.
आणि कार्यक्रम व्यवस्थित पारही पडेल.
ओहो,
तोपर्यंत मी काही क्षणातच परत येते.
कुठे?
राजकुमारजी, आता तुम्ही कुठे चाललात?
चला ना, चला ना गडी.
पिताश्री, आम्ही काहीच वेळात इथून बाजूनेच येत आहोत.
हा
ठीक आहे, या आणि स्वतःची काळजी घ्या.
बाजूला ये माझ्याकडे.
हो पिताश्री.
सेनापती, कार्यक्रमाची सर्व कामे आपल्या सेवकांकडून लवकर करून घ्या. आम्ही येतोच.
ठीक आहे महाराज.
हा, ओहो, बघतोस काय?
ए
हो गावचे.
अरे ये थांब, ह्याला दाढी करायला टाइम भेटला नाही काय? याला ये
डोळं खाली बघतोय कुणा का वाटाळून बघतोय कुणा?
शिपाई,
दाबून धर, दाबून धर.
परत बघतोय.
ए मेला 90 पाहिजे असेल, 90.
शिपाई, आपल्याला कामगिरी दिली ती पार पाडायची आहे. चला.
ए तू बघ, तू बघ, तू बघ, तू बघ, तू बघ,
तू बघ, तू बघ.
तोंडाला पाणी सुटला बघ.
बघ जिभल्या चाल.
तू बघ,
अरे तू बघ, तू बघ नवस, तू बघ.
खाण्यापिण्याचं तू बघ, या दवंडीचा बिगायचा तू बघ, तू बघ, तू बघ, तू बघ, जिबल्या चाटतोय बघ असा.
तुला निसतं तू बघ, दुसरं काय सुचत ना? जिभल्या लाल पडली खाली तरी तू बघ.
तू बघ,
अरे तू बघ, तू बघ नवस.
अरे ये तो मला म्हणतोय.
शिपाई,
हा ओढ्या पो
ये वड घे, वड घे. हाय तर पण दवडणार आहे बोलते.
बल पुढे, बल पुढे.
शिपाई, चला.
आलो.
झाला याला करमणूक करतोय हा.
झाला ना काय राहिलाय?
त्यांनी तर मला इथेच भेटायचं सांगितलंय, पण गेले कुठे? हाक मारून पाहते. शिवनंद, शिवनंद, शिवनंद.
राजकुमारी, मला वाटलं होतं तुम्ही नक्की येणार. मग आपल्या प्रेमाला खरंच समजायचं ना?
हो.
राजकुमारी, आपल्या प्रेमासाठी एक गाणं म्हणाल का? आपल्या प्रेमाची आठवण म्हणून.
ठीक आहे.
माझ्या हृदयाची तू राणी,
हृदयाची तू राणी,
जणू माझी प्रेम कहाणी.
जणू माझी प्रेम कहाणी.
माझ्या हृदयाची तू राणी, हृदयाची तू राणी, जणू माझी प्रेम कहाणी, माझी प्रेम कहाणी. जाणून घे अंतरी जीव तुझ्यावरी, जाणून घे अंतरी जीव तुझ्यावरी.
माझ्या हृदयाची तू राणी, हृदयाची तू राणी, जणू माझी प्रेम कहाणी, माझी प्रेम कहाणी.
जाणून घे अंतरी जीव तुझ्यावरी,
जाणून घे अंतरी जीव तुझ्यावरी.
माझ्या हृदयाची तू राणी,
हृदयाची तू राणी,
जणू माझी प्रेम कहाणी, माझी प्रेम कहाणी. जाणून घे अंतरी जीव तुझ्यावरी, जाणून घे अंतरी जीव तुझ्यावरी.
आता कुठल्या उद्या येणार?
अरे जरा एक गाणं घे चांगलं रे.
गाणं घे म्हणतोस
हा चांगलं घे, पट्टीतलं घे.
तू, मागणं धर, तू पूर्ण धर.
वरच्या पट्टीत लगे.
मी धरतो उघडून धर, पण ते सुरुवात तर कर. वारा वारा लागला.
तुमचा हलतोय आमचा हलतोय, तुमचा हलतोय आमचा हलतोय, लोक म्हणतील काय बोलतोय.
काय हलतो?
अरे मी यालाच काय हलत नाही.
अरे गाणं भरतो इकडे, लग्न झाले इकडे.
काय म्हणतोस तरी?
मग गाणं आता भरतात.
थांबा जरा थांब.
तुमचा लाल आमचा लाल, तुमचा लाल आमचा लाल, लोक म्हणतील काय बोलाल.
अरे काय लाल
काय रांडीच्या लाल नाही
लिपस्टिक
मग तो लाल आहे.
मी बोलतो तुला काय जमत नाही.
हा हा बोल तू बोल.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
वा वा.
गाडीला आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
हो मी काय बोलतो, ते जरा घे ना पाट्यातले बिट्यातले घे जरा चांगले.
बोल.
अरे मी काय म्हणतो माहिती आहे काय?
हा काय बोलतोस?
मी आलास तू सांगतो तुला गंमत एक काय झाली.
काय झाली गंमत आणि तुझ्याबरोबर?
गंमत.
काय बोलतोस? काय
अरे मेलाच मला पोरगा आहे.
काय बोलतोस?
मग लग्नाच्या आधी तो होता मेला उपटेकरांचा झेंगाट झुलला तो लागला तिकडेच.
लग्नाच्या आधीच नेमका तुझाच आहे काय?
या उपटेकरांना काय माहिती मी किती काढतो नाही तो.
काय म्हणतो तू? डेंजर कार्टून आहे.
मग माझा मुलगा जायत होता रस्त्यान कॉलेजला, मग आणि पोरी चालल्या होत्या मला मुंबईला.
हा काय बोलतोस? काय बोलतोस?
मग आणि हा माझा शर्ट घालून गेलेला.
तुझा शर्ट घालून गेला?
मग आणि मुली म्हणतात काय माहिती आहे काय, बाबा आम्हाला मुंबई दाखव ना.
काय बोलतोस? काय काय बोलतात? तुझ्या पोरग्याला मुली बोलतात आम्हाला मुंबई दाखव ना, एवढ्या बारक्या पोरग्याला.
मग मुंबई दाखव ना, माहिती आहे काय?
तुझा पोरगा काय बोलला?
आम्हाला दाखवतो. आणि असा केला ना रे वर.
काय बोलतो? काय बोलतोस?
मग वर गेला, बघितली मुंबई.
वर केला आणि मुंबई दाखवला.
आणि अरे तिथपर्यंत थांबला नाही तो.
तुझा पोर काय बोलतोस?
मी भाकरी खात होता.
हा
नंतर त्यानं काय बोलला माहितीये काय, तो माझ्यापेक्षा आवडान.
हा
तो काय म्हणतो माहितीये काय, थांबा पप्पा भाकरी खाऊन येतील आता, मोठी मुंबई दाखवते.
काय बोलतो? हा हा काय बोलतोय? पोरगा तुझ्यापेक्षा भारी रे,
याला जो आवडान काढता तो.
डेंजर तो पोरगा.
मग
अरे माझ्या पोरग्याचं काय सांगू तुला?
काय म्हणतोस तरी काय,
मी आणि माझा पोरगा असे चाय पिय समोर समोर बसलेलो.
चाय बशीत ना.
बशीतल्या कापात बशीतले पितात आता.
मेला बारीक बारीक Butter त्याला आमच्याकडे फव फव.
आणि माझ्या पोरग्याला बटर जाम आवडेल. butter butter. अरे आमच्याकडे बटर आशिष भाई यायचा बटर बटर.
फेमस.
मी इथं, माझा पोरगा इथं.
काय म्हणतो तरी काय?
चाईत बटर खाय.
हा.
तितक्यात माझ्या पोरग्याने चाईत उडी मारला का नाही?
काय म्हणतो तरी काय?
अरे माझ्या पोरग्याने चाईत उडी मारला.
मग
काय येतोय शोधून शोधून दमलो. तो बघतोय काय पोरगा माझ्या बाजूला, मी बघतोय चाईत.
असं उघडून बघितलं असेल नाही मेलास तू.
नाही तर काय, असा माझा पोरगा.
काय म्हणतोस तरी काय?
तुझाच पोरगा मुंबई दाखवू शकतो काय?
एवढा मोठी मुंबई दाखवला.
हा, तू हे दुसऱ्यांना शिकव, मला नको शिकवू.
काय म्हणतोस तरी काय? तर मी आता महाराजांची वेळ झालेली आहे.
महाराज येतात कधी तर.
मेलं कासपूस कासपूस करते ना. हा निसता फेटत एवढा लावून मिरवतोय आणि हा आपला दाड्या वाढवला ना 10व्या नंबरच्या. मेल्याच्या निसता किलोच पडला असेल.
राजपिल्ल राजपिल्ल
राणी बाकी सोबी मिशी आहे.
नित्य जंगलात.
अरे इकडं काय राणा काय कमी आहेत काय?
डॅडू मी जाऊ.
चुप ओय! शांत बसा.
थांब थांब.
महाराजांचे चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद आहे सेनापती. सेनापती, आपला आनंदी उत्सव व्यवस्थितरित्या पार पडला ना?
आनंदी चोईकडे, इकडे तिकडे चोईकडे.
होय महाराज.
कोणती?
अरे कोणती
आपल्या आशीर्वादाने कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडला.
हा, ग्रॅज्युएशन.
पिताश्री, या दरबारात लोकांनी त्यांचा आनंद खूप चांगल्या पद्धतीने व्यक्त केला.
डिग्री डिग्री. अरे यांचा काहीतरी संस्कार घे. याला नुसता दाड्या वाढवला ना तेवढ्या.
म्हणजे आपण धन्य झालो.
अरे हे अवदसा होती कुठं?
तू कोण?
ए
आमच्या दरबारात काय करतोयस?
देख आया है कादर खान. कादर खान कहते हैं हमको.
याला वाढवल्या म्हणजे कादर का झाला काय? याला वाढवला नाही नुसत्या.
तू आमच्या दरबारामध्ये काय करतोयस नराधमा?
क्यों क्यों मतलब? अरे अरे तेरे सारे दरबार को कब्जे में करने आया हूं मैं.
काय बोलतोस काय?
कपात कपात घेतोय कपात.
क्यों तूने सुना नहीं?
आपण माझ्या पोरग्याला
मैंने क्या कहा तूने सुना नहीं?
मेरे को मालूम ही नहीं था.
सुना नहीं?
महिना काय महिना?
मी चावून चावून बोलू का हिंदू? चावून चावून.
महिना काय महिना? हा महिना काय महिना?
अगं काही महिना तेच करून तुला होईल करून जाशील मरून.
मुझे मारेगा?
अरे लोगो तुला. अरे थांबशील जरा.
अरे ये ये
अरे अरे हात तापून आलाय वाटतं कुठं. थांब.
याला तुला 90 देऊ काय 90? खाण्यापिण्याचं तू बघ.
चुपचाप चुपचाप ये सारा राज खाली करो और मेरे हवाले कर दो.
अरे मी जिवंत असेपर्यंत ते शक्य नाही.
ऐकाय काय?
तू तू रोकेगा मुझे?
अरे हात हात, अरे हा जॉन्टी रोड.
अरे आ फिर,
फ्रेश.
अरे ये मातिया मातिया.
ये क्या डरता नहीं तेरे से?
तुझ्यात जर हिंमत असेल तो जास्त तयार.
अरे आ ना फिर.
हा, आता तुझ्या दम असेल ना ए काल्या, विचार होऊन जाऊ दे रे.
थांबे थांबे,
ए,
माझ्यावर माझ्यावर.
तुला दाखवता तर काय हाय तो, ह्याला काय जमतंय का?
ह्याला काय जमतंय? ह्याला इथं मारा येतंय, वर पडा येतंय.
पांचाळ पण.
हा मागून वार करतोय, मी पुढे जातोय, हा मागून काय करतोय?
अरे आना फिर, मैं क्या डरता हूँ तेरे से?
दादा बनवलास काय? हा दाखव दाखव त्याचा काय तो दाखव.
मी चावून चावून बोलू काय? चावून चावून. ए बाबा धर, काय ते
ए ए थांब, त्याच्या दम असेल ना माझ्यावर भात्याबरोबर काढ रे. ए थांब रे.
ए हरामखोरा, माझ्या मुलाशी काय लढाई करतोस?
अरे फिर तू आ.
असेल हिंमत तर हो तयार.
अरे फिर आ, मैं क्या डरता हूँ तेरे से? ए, कहाँ भागे जा रही है?
ए ए मारला ए.
किधर भाग रही है?
सोड, सोड मला.
अरे नहीं छोड़ता तेरे को.
ए चिमणी पकडले.
तुझ्यासारखा नराधम पापी माणूस मी आजवर पाहिला नाही.
हाँ, मैं पापी हूँ, क्या कर लेगी?
सोड मला, सोड, सोड मला.
अरे आ, अरे आ मेरे बाहों में, किधर भाग रही है?
याला चुन्नात नेणार कधी नाही अरे आम्ही काय ते?
काय तिच्यावर काय जगह से हिलने का नहीं, क्या समझी?
चिमणीला पकडून ठेवलाय, चिमणीला.
क्या बोल रहा है?
अरे तो चिमणी नको घेऊ बुवा. हा पोपट काय तो उडव एकदाचा.
क्या बात
मेला सोडवणारा नाही का?
करतो, 2 मिनिटं माझा प्रश्न आहे, काळेबद्दल प्रश्न आहे.
अरे हो.
ले काय काय राज म्हणजे हो हो तू तिकडून ये, तिकडून ये.
याचा पोपट, याचा पोपटाला धरूनच ठेवतात वाटतं.
बरेच बरेच जणांना मी विचारला पण काय जमला नाही. तुझा पोपट पपनी खातो काय?
क्या बोल रहा है ये?
अरे तुझा पोपट उडतो काय?
क्या
तुझ्या पोपटाला लाल चोच आहे काय?
हा मोठा प्रश्न आहे. तुझ्या पोपटाला
तेरा पोपट देखता है.
जरा थांबशील काय? चोच मारतो काय? चोच तरी मारतो काय?
क्या बकवास कर रे? थांब. त्याला पेरू खातो का पेरू?
नाही नाही, पपनीच नक्कीच खायत असेल.
पेरू चाहिए तेरे को?
अरे
पण अरे राम,
पपनीस खाना है तेरे को? मेरे पे चिल्लाएगा?
अरे अरे थांबशील काय तर?
और क्या दूंगा यार तेरे को?
अरे थांब आहे जरा. मला तोंडाला पाणी पण सुटलाय कसा.
मेरे से जबान लड़ाएगा?
मी घेऊन जातो.
जा.
मी बाईंना घेऊन जातो.
येतो
मेरे पे
नंतर. अरे पोपटाचा म्हणतायत आम्ही.
मी बाईंना घेऊन जातो.
जल्दी जा. ए थांबे, मला आता गाणं सुचलाय गाणं.
अरे मैंने जाने को कहा तेरे
काय बोलतो?
अरे थांबशील त्याला इस्काला घात त्याला.
को. ए, मेरे पे चिल्ला रहा है.
अरे थांब ए. अरे गाणं ए थांबा
अरे मी बोलतोय.
इसको चुप बैठने के लिए बोल.
मेलो. अरे हो ए. अरे गाणा गाणा माहितीये काय?
नामवंत, नामवंत शाहीर, नामवंत, नामवंत शाहीर. हा हा
नामवंता मेलास, महाराष्ट्र सुप्रसिद्ध शाहीर.
हा, फक्त आलाप दे, आलाप तर दे, आला.
आ थांब जरा, मला लगेच अंगावर भस्कन दिसतात.
आलं देऊ काय आलं?
थांब थांब, आले नको.
ज्यादा फालतूगिरी नहीं करने की.
अरे थांब ये. आला आला वारा, मला वाजवेल वाजवेल.
काय बोलतो?
आला आला वारा आणि पावसाच्या धारा, याची याची चिमणी बघून माझा पोपट उडाला,
याचा पोपट उडाला,
पट उडाला. आणि बघ बघ हाय काय बघ.
आला आला वारा आणि पावसाच्या धारा.
तो लेके जा जल्दी.
बाईने चला.
तो बंदी करके रखने का. ए जाके
अरे लाजते ती लाजते.
बाईने मारला का
याला बरी आवडली तर आम्हालाच कोण भेटत नाही.
तुम लेके जा रहे हो की नहीं?
अरे मराठीत बोल.
तू हिला घेऊन जातोयस का नाही?
हा उठ उठ, मग कोणाचं शर्ट पकडतो?
अरे ये बा, मोठी
घेऊन जातोयस का नाही?
अरे शर्ट पकडलंय कुणाचं?
पदवी आहे मोठी. अरे मोठी पदवी आहे त्याला.
जल्दी इसको लेके जाओ.
पहिले हे नीट कर, काय
मैं नहीं करूँ.
नीट कर.
साफ कर, साफ कर त्याला, साफ कर.
आ इधर,
अरे
साबणान चोल, साबणान.
आ इधर, देखो ठीक करता हूँ.
हा मला ठीक कर. हे तू पकडलंय कोणचं?
त्याच्या बाबाचं दोनच, त्याच्या बाबाचं दोनच, बाबाचं दोनच.
क्या बोला? क्या बकवास कर रहा है तू?
अरे हा माझ्या छातीला याला फाटल फाटल.
तेरे से जबान लड़ेगा? उसको जल्दी अंदर लेके जाओ.
पण मी काय बोलतो, तुझा पोपट खरंच पपनीच मारतो.
अरे नसेल त्याला काय.
फिर से पोपट बोल रहा है.
अरे पोपट,
अरे नाही खायचं नाही बोल, पण लाल चोट तरी मारतो.
तू उसको लेके जा रहे या नहीं?
अरे चोचली, अरे चोच नसल मारी देतात.
पण तुझा पोपट खरंच पपनीच खायत नाही.
अरे त्याला लाल चोच हायत नाही तर काय सांगेल.
क्या बक रहे हो?
चाबूक चेंज कर, बरोबर बोलती. तुझा पोपट पाहून माझा पोपट उडालाय. जातोय, निघालोय.
जल्दी लेके जाओ, जल्दी जाओ,
अरे पण जरा बाजूला तर होशील.
ए मी जातो आता राजवाड्यात विश्रांती घेऊन येतो बुवा.
हिला घेऊन जाशील काय?
ह्या इश्रामाचा काय तो बघ बुवा.
हिला घेऊन जा,
जल्दी जा.
ए ह्याला येसलटोवाला झाले,
हिला घेऊन जा. मी तर वालवी लागली तरी जागा सोडत नाही, अजिबात नाही.
जागा सोडूच नको. आणि ह्याचं दोन धर आधी.
काय
अरे पाय पुढचं ऐकून घे, मी येतो.
धरतो, बाईंना घेऊन जा.
लाजतायत त्या.
लास्ट मुरट. मैं मी कुठं काय बोलतोय? मैं कुछ नहीं बोल रहा था.
मैं तेरे को बोला था उसको लेके जाने के लिए.
अरे मैं तेरे में ही काम करेगा बाबा. अरे जरा रुकेगा.
इस सारे भोजपुर राज्य का मैं राजा हूँ.
अरे इसलिए तेरे में ही काम करेगा बाबा.
मेरी बात सुननी पड़ेगी तेरे को.
बाबूराव गणपत, अरे मैं बाबूराव गणपतराव आपटी, तेरे भी घर में तीन नल बिठाऊंगा बाबा.
कौन सा नल?
सुन, तेरे को बताता है, ये गर्म पानी का नल, उसमें गर्म पानी आएगा. दूसरा ठंडा पानी का नल, उसमें बारिश में भी नहा सकता है, ठंडे में भी नहा सकता है. और एक नल ऐसा है उसमें पानी ही नहीं आएगा, वो तेरे जैसे के लिए, तू नहा नहीं सकता उसमें.
क्या बोल रहा है?
जरा गप्प बसशील?
अरे आटाला असेल, आटाला असेल.
आया फिर से आया तू?
पण मला कामाला तरी ठेवशील काय?
ए पगार आम्हाला सध्या तरी 1.5 रुपये भेटतो, तू 2.5 रुपये देशील काय?
पगार चाहिए तेरे को? इधर इधर खड़े हो, तेरे को पगार देता हूँ.
मी नाही, तू ह्याला आटानं, ह्याला आटानं वाढवून दे.
इधर पगार चाहिए, पगार चाहिए तेरे को?
जर
चुपचाप मेरी बातें सुनने का.
आहा, मी तुझ्या इथं कामाला लागलो. अरे जरा थांबशील, दमशील, नाही तर हात जाईल वरच्या वर.
ए
आल्यापासून गाठण गाठण. मला कामाला तर ठेव, मला दीड काय वरच्या आठानच वाढव.
नीट नीट बाहेर जायते.
पारा देतो, पारा हुशार.
आलो.
पारा हुशार.
ह्याची कोंबडी मागच्या दारात कशी
कोंबडी मेली गेली ती, बरा झाला एकदाची.
काय मारतो, सगळं राज्य कब्जात केला ना.
म्हणजे काय, तू आला ना, एक वाघ आला ना वाघ.
अरे तो ग्रॅज्युएशनला शाप असा.